काय बनवताय तुम्ही?
आपल्याला करायचे पान आळूची, त्यासाठी घेतले आपण.
आळूची पानं नाही बनवायची, आळूच्या वड्या.
अगं मग पान आणि वड्या एकच ना.
पानं ऑलरेडी आहेत ना?
वड्या त्यालाच म्हणतात पानालाच. त्याच्यात आपण काय काय टाकले आता वाटलंच ना तो सांग.
हा, मिरची, लसूण आणि जिरे.
काय काय वाटलं त्यात? हां
त्याची पेस्ट करायची.
हां, ह्यात काय टाकले?
बेसन, हळद आणि मीठ, है ना?
खाली थोडीशी तुरी टाकली.
पांढरं तीळ.
असं आता पीठ लावून घ्यायचं.
हे पूर्ण पातळ करायचं का?
नाही, असं घट करायचं. पातळ केल्यावर पानाला बसन का?
मी रेसिपी विचारते ना तुम्हाला.
अगं मग ती कुणाचं झालं पातळ तर मग रेसिपीचं बसत नाही पानाला.
म्हणजे नॉर्मल पातळ करायचं, हे पण पातळच झालं ना?
भज्याचं पीठ कसं असते तसं. बेसनाच्या सगळ्या गाठी घ्यायच्या अशा फोडून त्यात. बारीक असली की अशी दोन तीन घ्यायची एकदाच.
त्याचे ते काढलं का पानाचं?
कवळी आहेत ग पानं ते आपल्या बगीच्यातली आहेत ना, त्याला काही एवढी गरज नाही. ती निबर असली ना लय मोठे मोठे त्याला काढायला लागतं.
पण ह्याचा अंदाज कसा येतो?
आता बघितलं नाहीस?
तसं नाही, पानं आणि हे जर जास्त झालं.
हां, त्याचं काय नाही अंदाज, थोडं कमी होऊ शकतं जास्त होऊ शकतं, त्याचं काय. आता एवढ्या पानाला एवढं लावायचं आपल्याला बघायचं.
कसं ना तुम्हाला मी असताना पण तुम्हाला काम करायला लागतंय, कारण की मला येत नाही.
वा, जोक होता. तू कवा शिकणार मग?
हम्म. हम्म.
कवा शिकणार?
मी बोलली होती आता मला द्या करायला.
बघ ना आता ह्या वेळेस तू आता बनवून ठेव रेसिपी तुझ्या कामी.
असं टाकलंय तुळशी बीट.
चला राहिलेला आमच्या सुनबाईला शिकविते. जरा जास्त लाव, अर्ध लाव त्यातलं पीठ. हां तेवढं दोन पानाला ठेव. लाव अजून पुसून थोडं घे अजून.
हाय हातात.
हाय पळत नाही हात का नाही? एक्स एक्सपिरियन्स त्यात काय घाबरायचंय, बिघडल नाही तर सुधरल.
घाबरत घाबरत.
आता नको लावते हे दोन दोन्हीला ठेव ना, हे बस झालं, तेवढ्यालाच गुडाळ आता.
अच्छा.
हम्म. घाबरायचं काय त्यात, पहिल्यांदा माणूस करायला की बिघडत बी असते, बिघडल्याशिवाय माणसाला येत बी नाही करायला. ही लई कडेला दाबू नको, पीठ बा बाजूला जातं. हां तसं झालं. हां ती पानं कोपरे नीट चिटकवायचे. हम्म.
दोन दोन पानाचं करायचं असतं काय?
हां लावा आता सगळं त्या दोन्ही पानांना. इकडं सारखी होती. तर बघा आमच्या सुनबाईला बी आता वड्या करायला शिकवल्यात. आता मी भाजते इकडं,
आता नेक्स्ट टाइम करताना फक्त तुम्ही असं सांगा.
सांगा मी करते.
म्हणजे हा म्हणजे अंदाज.
म्हणजे दोघींचा वेळ इकडं किचनमध्ये,
तुम्ही तिकडून सांगितलं तरी चालेल अंदाज.
इकडं तिकडं बोललेलं इकडं ऐकू येत नाही का बाई.
मग मी येईन ना बाहेर.
चला बाबा आता आमच्या आळू वड्या येतात. आता पॅन घेते मी जरा भाजायला. का ह्याच तव्यात भाजायच्या?
चपाती करायची आहे.
हम्म दोन चपात्या केल्या की मग त्याच्यावरच भाजाईल.
मग पहिलं पीठ मळते, मग पहिलं ते करू.
एवढं हे की पुसून लाव सगळं ह्याला. चपात्याचं मिळून प्रदीपला बी करी एखादी,
करते.
त्यांना दोन, तुला चपात्याच करा सगळ्यांनाच. चला आता सोमवारची तयारी. ह्यांचा उपवास नाही, आमचा उपवास आहे, आम्हाला काही सोडायचा नाही उपवास आज.
माझं नका सांगू उपवास आहे.
अगं मग तुला बाळ आहे की छोटं, तिचं बाळ पित आहे ना म्हणून तिला नाही उपवास धरू दिला. आमची पल्लू माहिती आहे ना तुम्हाला छोटूशी, तर तिला आम्ही त्यासाठी तिला उपवास नाही धरू दिला आज. पुढल्या वर्षी धरील, त्यात काय एवढं. आणि मग ह्यांचा सोमवार, प्रदीपचा आहे ना सोमवार, त्याचा सोमवार आहे, आमचे बी सोमवार आहे, पण आज पंचमीचा उपवास आणि सोमवार एकाच दिवशी आलेत ना, त्याच्यामुळं आज सोडायचा नाही सोमवार, आम्हाला उद्या सोडणार आम्ही डायरेक्ट.
झालं.
झाले बघा, झाली एक्सपर्ट आमची सुनबाई, बघितलं
ते हे टाकू का धुवायला?
काय? हा टाका की धुवायला, हात धुवून घ्या.
मस्तपैकी. आणि चपात्याचं घ्या मळून, मग भाजायच्या वड्या तेवढ्या तव्यावर, नाही तर उकडायच्या का भाजायच्या. उकडून बी छान होत्यात, भाजून बी, आणि तळल्यावर तर एकदमच लईच भारी डीप फ्राय.
पप्पाने काय सांगितलं तसं करा.
हा,
पप्पाने
पप्पांना काय कसल्या बी केल्या तरी आवडत्यात. आम्हाला भगरसाठी बटाटा कापलाय. इथं हे का हे का भगर आहे, ह्याच्यात थोडी आमच्या दोघीला भगर करायची. प्रदीप आता सोडीन सोमवार. इथं शेंगदाण्याचं कूट कुटून ठेवलेलं आहे थोडं.
ह्याच्यात का?
त्यांना डाळ भात ही झालेला आहे सगळं. छोट पिल्लू आहे हे, बघायला आलंय मम्मा काय करती, काय करते ग मम्मा, काय करते ग मम्मा, मम्माला बघा काय करते ग, काय करते ग मम्मा, काय करते ग. कसं कॅमेऱ्यातच बघत आहे, बघते बघ.
अरे कोण आले आज? कोण बघतोय?
स्वयंपाक कडायला लागली मम्मा. आ अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, अरे धडायचे नाही, अच्छा धडायचं नाही.
फोटो काढायला नाही बघा तेवढं.
हा बघ ना ते बघ कसं मध्ये मध्ये येत आहे नुसतं. हा स्वयंपाक करायचा आहे, स्वयंपाक करायचा मम्मा संग.
जॉईन करता येतो ना?
जॉईन बिन काय नाही,
एवढे सगळे नाही राहणार.
जेवढे बसतात तेवढे टाक. टाक ना इकडून अजून
टाकते ना, थांबा ना.
बारक्या बारक्या टाकायच्या आधी मधी मोठ्या. हम्म, एक टाक तिकडं आता फक्त बारकी ही टाक. हम्म, बस झाले.
आता तेल टाकू.
आता झाकून ठेवायच्या जरा पाच मिनिटं, म्हणजे जरा बेसन शिजत आहे चांगलं मध्ये. इकडं भगर शिजली का?
कुठं असते?
नाही शिजलेली अजून. तर चला आपल्या मस्त अशा तळून झालेल्या आहेत वड्या, मस्त एकदम खरपूस छान अशा भाजलेल्या आहेत. सोमवारासाठी बघा कोणी कोणी केल्यात अशा वड्या मला सांगा. छान लागतात एकदम खायला.
जॉईन करता येतो ना?
जॉईन बिन काय नाही,
एवढे सगळे नाही राहणार.
जेवढे बसतात तेवढे टाक. टाक ना इकडून अजून
टाकते ना, थांबा ना.
बारक्या बारक्या टाकायच्या आधी मधी मोठ्या. हम्म, एक टाक तिकडं आता फक्त बारकी ही टाक. हम्म, बस झाले.
आता तेल टाकू.
आता झाकून ठेवायच्या जरा पाच मिनिटं, म्हणजे जरा बेसन शिजत आहे चांगलं मध्ये. इकडं भगर शिजली का?
कुठं असते? नाही शिजलेली अजून. तर चला, आपल्या मस्त अशा तळून झालेल्या आहेत वड्या, मस्त एकदम खरपूस छान अशा भाजलेल्या आहेत. सोमवारासाठी बघा कोणी कोणी केल्यात अशा वड्या मला सांगा. छान लागतात एकदम खायला.